बायोक्लीन कंपनीच्या विरोधात महानगरपालिकेला व प्रदूषण विभागाला पत्र देऊन पाच ते सहा महिने झाले बायोक्लीन कंपनीचा जो जैविक कचरा निस्तनाबूत न करता तसाच ठेवलाय असा आरोप त्यांच्यावर केला होता पुरावे देखील दिले परंतु महानगरपालिका आयुक्त झोपेचं सोंग घेत आहे येणाऱ्या दोन ते तीन दिवसात कारवाई न झाल्यास प्रदूषण विभागाचे निखिल मोरे यांच्या तोंडाला काळ फासणार असा इशारा दिनांक पंधरा मार्च रोजी सायंकाळी साडेपाचच्या च्या सुमारास प्रहार संघटनेचे अध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी दिला नमस्कार मी अजित कुलकर्णी प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष सोलापूर बायोक्लीन कंपनीच्या विरोधात जवळजवळ पाच ते सहा महिने झाले महानगरपालिकेला आणि प्रदूषण अधिकाऱ्यांना पत्र देऊन सुद्धा बायोक्लीन कंपनीचा जा जैव कचरा जो वैद्यकीय कचरा आहे तो नेस्त न करता तिथंच ठेवला असा त्यांच्यावर आरोप केला होता संबंधित गोष्टीसाठी पुरावे सुद्धा दिले होते तरी सुद्धा दोन दिवस पाण्या टाकीवर चढून आंदोलन केला असता या, या महानगरपालिका प्रशासन आणि निखिल मोरे साहेबांना प्रदूषण अधिकाऱ्याला कुठल्याही पद्धतीची जाग आली नाही तर आता जर संबंधित त्याचा बायोक्लिन कंपनीचा ठेका रद्द करून दुसऱ्या कंपनीला म्हणजे एस एस या कंपनीला ठेका देण्यात आलेला आहे तरी सध्या चालू फोटो मी आपल्यामार्फत आपल्या म्हणजे पत्रकारांना पाठवलेले आहेत तर सध्याची परिस्थिती सुद्धा तशीच आहे तिथं जवळजवळ पाच ते सहा टन कचरा वाऱ्यावर टाकलेला आहे त्याच्यावर कुठल्याही पद्धतीची कारवाई करण्यात आलेली नाही किंवा तो जाळण्यात आलेला नाही महानगरपालिका प्रशासनाकडून ठेका घेतलेल्यांनी महानगरपालिका प्रशासनाकडून पैसे घेतात त्यांचे जे काही देणं घेणं आहे ते ठरलेलं असताना पैसे देऊन सुद्धा सामान्य जनतेची आणि महानगरपालिकेची फसवणूक करता आहेत तरी सुद्धा त्यांच्यावर कारवाई करत नाहीत प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो महापालिका आयुक्तांना किती वेळा सांगितलं तर महापालिका आयुक्त हे झोप्याचं सोन घेतलेले आहेत त्यांना जाग कधी येणार मला माहीत नाही सामान्य जनतेची फसवणूक होत आहे त्यामुळे आजूबाजूचा जवळजवळ पाच एकरचा परिसर दूषित झालेला आहे या गोष्टीसाठी सर्वस्वी जबाबदार कोण मी तर म्हणतो महानगरपालिका आयुक्त आणि प्रदूषण खात्याचे निखिल मोरे हे जबाबदार आहेत आता निखिल मोरेंना सुद्धा या बाबतीत पाठवलं फोटो पाठवलेले आहेत ढाके साहेबांना पण प्रदूषण आयुक्तांना सुद्धा या बाबतीत मी संबंधित गोष्टीचा फोटो वगैरे पाठवलेले आहेत त्यांनी जर कारवाई नाही केली तर यापुढे मी निखिल मोरेच्या तोंडाला काळ फासल्याशिवाय राहणार नाही मी त्यांना दोन ते तीन दिवसाचा म्हणजे अवधी देतो आता मी वैतावलेलो आहे सांगून सांगून आपण कुठल्याही पद्धतीची कारवाई केली नाही त्यामुळे आपल्या तोंडाला काळ हे शंभर टक्के प्रहार जनशंख्य शेतकरी संघटनेच्या वतीने फासण्यात येईल आपले या गोष्टीसाठी सर्वस्व जबाबदार निखिल मोरे आणि महानगरपालिका आयुक्त असतील आपल्या या माध्यमातून सांगू इच्छितो धन्यवाद